नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाची शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण कानिफनाथ मळ्यामध्ये म्हणजेच बोपगाव, तालुका पुरंदर, सासवड, जिल्हा पुणे इथं कनिपनाथाचं एक मंदिर आहे, त्याच्या पायथ्याशी बसलेलो आहोत. आणि आज योग चांगला आहे, श्रावण महिना आहे आणि नाथाचंही दर्शन होण्याची अपेक्षा आहे. शेवटी ते नाथावर अवलंबून आहे. आज आपण बोपगावला सासवड तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये BBF किंवा रुंद वरंबा सरी पद्धतीनं केलेल्या पिकाची पाहणी करण्यासाठी आणि त्याची काही माहिती शेतकऱ्याकडून घेण्यासाठी आलेलो आहेत. आता आपण जे बसलेलो आहे ते आपण भुईमुगाच्या पिकामध्ये बसलेलो आहेत आणि आपले लक्ष्मण अण्णा फडतरे यांचं हे भुईमुगाचं पीक आहे. तर आमच्या वारंवार उद्देश ह्या सगळ्या व्हिडिओ मागं किंवा आपल्या ज्ञानाच्या शेतीच्या वेबसाईटमध्ये एकच असतो की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलंच पाहिजे त्याच वेळेस, आणि मग तरच शेती परवडू शकते. याच्याबद्दल आपली जी मंडळी अगोदर बऱ्यापैकी आम्ही चर्चाही केलेली आहे. तर लक्ष्मणांना नमस्कार, तुमची जरा ओळख करून द्या.
माझं नाव लक्ष्मण कोंडाजी फडतरे, अण्णा म्हणून मला ओळखतात. तर मी ही नवीन आधुनिक पद्धतीची शेतीच्या हिशोबाने यांचे व्हिडिओ वगैरे बघून आणि काय थोडंसं मार्गदर्शन घेऊन ही सरी वरंबा पद्धत
BBFनं भुईमुगाची,
BBFने भुईमुगाची पद्धतीने मी आत्ता हे केलेलं आहे.
आपण आता भुईमुगाच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे आणि तो BBF किंवा रुंद वरंबा सरी पद्धतीने केलेला आहे. हा तसा पुण्याच्या जवळचा परिसर आहे आणि डोंगर पुण्याचा दिवे घाट किंवा आपला बोपदेव घाट जर ओलांडला की लगेच हा परिसर येतो. त्यामुळे इथं थोडा पाऊस थोडा जास्तच असतो, म्हणजे फार मोठा नाही परंतु रोज काही ना काही थोडा बहुत तरी शिंतोडे पडतात किंवा बारीक तरी भरपूर येते, असा परिसर आहे.
हो,
आणि पडलं तर एका दिवशी खूपच पडतंय, तर आपल्याला जर ह्या हवामान बदलामध्ये जर टिकून राहायचं असेल, आपल्याला येणाऱ्या पावसावर काही मार्ग काढता येत नाही, परंतु माझं त्या अतिवृष्टीमध्ये किंवा अत्यंत कमी पावसामध्ये जर माझं पीक वाचवायचं असेल तर रुंद वरंबा सरी पद्धत किंवा BBFद्वारे पेरणी करण्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
खूपच पडतं.
तर त्यासाठी आपण आज ह्या भुईमुगाची चर्चा करताना आता हे जे भुईमुग पीक निवडले अण्णा तुम्ही, ते कशामुळे भुईमुग पेरता तुम्ही, काय म्हणजे काय त्याचा उद्देश आहे? आता बाकी तर खूप वाटाणा सोयाबीन करतात मंडळी.
तर BBF पद्धतीने पेरल्यामुळं पाण्याच्या आणि बऱ्याचशा बाकीची पिकं जातात, त्यासाठी भुईमुगाचं पीक निवडलं म्हणजे घरी आपल्याला हे तेल लागतं, शेंगदाणे लागतात रोजच्या भाजीला वगैरे आपल्याला.
बरोबर. शेंगदाणे लागतात,
आणि ह्याची जी घाण्याची जी पेंड निघते ती आपल्या जनावरांना खायला होते, त्या हिशोबाने हे पीक मी निवडले.
किती क्षेत्र आहे नाही?
हे 20 गुंठे क्षेत्र भरेल टोटल.
जवळपास 20 गुंठे आहे, बरोबर. त्यांचा उद्देश, मूळ उद्देश हा की ह्याची विक्री करावी आणि त्याच्यातून पैसे करावे असा नाही, परंतु खूप सारे कोल्हापूर परिसरातले, साताऱ्याच्या काही पश्चिम पट्ट्यामधले आपल्याकडची लोकंसुद्धा ताज्या शेंगा जी ओल्या शेंगा म्हणतो त्यासाठी सुद्धा खूप मंडळी करतात.
त्यासाठी सुद्धा
त्याच्यामध्ये आणखीन काही साताऱ्याकडची मंडळी आहे, ह्या शेंगा काढायच्या, थोड्या वाळवायच्या, मग ते आपल्या मिठाच्या पाण्यात उकळून ठेवून त्या खऱ्या शेंगासुद्धा विकतात. म्हणजे आपण जर स्वतः करण्यासाठी ठीक आहे, स्वतःसाठी 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे, मग ह्याच्यात वाण कुठला वापरला आहे आपण पेरणी करताना?
याच्यात भुईमुगाचा वाण आता शेतकरी भाषेत म्हणायचं म्हणलं तर आपला दोन दाणी, दोन दाणे म्हणजे
दोन दाणे, म्हणजे फुले प्रगती आहे किंवा जे टॅग 24 जो म्हणतो आपण, खाण्यासाठी जे लहान शेंगदाणा असतो, फार मोठा शेंगदाणा आपल्याला खायला आवडत नाही मंडळीला, थोडं गावरान पद्धतीचं बियाणं आहे.
हा फार फार मोठा
आता तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला जेवढं घरी लागतंय तेवढं पुरतं तुम्ही अजून तुम्हाला एवढं पूर्ण लागतंय का 20 गुंठ्यातलं क्षेत्र म्हणजे?
एवढं पूर्ण नाही लागत, पण थोडंसं नाही का पुढच्या वर्षी पावसाच्या हिशोबाने जर नाही झालं तर
हां, बरं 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 बरं, त्यामुळे त्या हिशोबाने करताय.
त्या हिशोबाने.
नाही, माझा एक सल्ला राहील की काय होतंय, आपण ज्यावेळेस स्वतः घरी खायला वापरतो, जी चव आहे आपली पारंपरिक त्या पद्धतीनं आपण करायचा प्रयत्न करतो, परंतु जे विकायचं म्हटलं तर हे परवडत नाही मग तसं,
हो, तसं नाही.
नाही परवडत.
बरोबर आहे.
हो
तर मग तुम्हाला जेवढं लागेल यावर्षी किंवा वानवळ्याला म्हणतो आपण बहिणी बाळाला द्यायला असं पण असतंय, किंवा पुढच्या वर्षी समजा काय पाऊस कमी जास्त झाला तर पुढच्या वर्षीसुद्धा पुरावं, त्या पद्धतीनं ही खूप मंडळी महाराष्ट्रात अशी करतात, घरी खाण्यापुरतं भुईमुग स्वतः करतात.
हो,
तसं तर भुईमुग पीक हे खरीपातलं परवडतच नाही.
परवडतच नाही,
भुईमुगामध्ये असं आहे की भुईमुगाची उत्पादकता पावसाळ्यात सगळ्यात कमी येते, त्याच्यानंतर हिवाळ्यातली त्याच्यानंतर थोडी जास्त येते, आणि ज्यावेळेस तुम्ही उन्हाळी भुईमुग करता त्यावेळेस सगळ्यात जास्त उत्पादन मिळतं.
जास्त
त्यामुळं ज्यांना कमर्शियल किंवा विक्रीसाठी भुईमुगाच्या शेंगा किंवा शेंगदाणे विकायचे त्यांनी उन्हाळ्यामध्ये करावं किंवा फार तर रबीमध्ये करावं, पावसाळ्यात फक्त खाण्यापुरतंच करावं, असंच त्याचं शास्त्र आहे. आणि वाणामध्ये सुद्धा आता पारंपरिक काही वारणा म्हणून एक आहे, 3 दाण्याचे शेंगा आहेत, काही 4 दाण्याचे एक वाण आहे, नंतर टॅग 24 आहे, टी 26 आहे, त्यानंतर एक 37 नंबर आहे, एक 39 नंबर आहे. तसेच काही खाजगी वाण जे आहेत, समजा याचे वेस्टर्नचे 44 सुद्धा वाण एक चांगला आहे. तर तुम्ही थोडा बाजारात शेंगाच मिळते आपल्याला, बरोबर आहे, बीसुद्धा आपल्याला शेंग स्वरूपातच मिळतं, तर थोडा वेगळा बदल म्हणून खाण्यासाठी सुद्धा योग्य पाहिजे, आम्हाला जसं चव पाहिजे, परंतु हे बियाणं बदलायला पाहिजे आपल्याला दर 2-3 वर्षांनी, 3 वर्षांनी तरी बियाणं बदलायला पाहिजे.
शेंगाच मिळत. 3 वर्षांनी बदल होतो.
फक्त तुमच्या चवीचा मिळतोय का नाही हा पहा, आणि तसे आहेत बाजारात. आणि खरीपातली जी शेंग आहे ती तुम्हाला ओली शेंगच विकायला परवडती, तसं खरीपाचं उत्पादन मिळत नाही.
वली शेंगाचं मिळत.
तर हा एक मुद्दा. मग आता ज्यावेळेस बी आणलं त्यावेळेस त्याची बियाणं उगवण क्षमता तपासली का जाधव साहेब?
हो, तपासणी केलेली आहे.
तपासणी केलेली आहे. सर्व एकत्रितरित्या.
तपासणी केलेली आहे.
उगवण क्षमता तपासणी.
आमचे VC Jadhav साहेब आहेत, कृषी सहाय्यक आहेत, खूप म्हणजे ते तसे एक सर्व्हिसमन म्हणजे मिलिटरीमधून रिटायर झालेले आहेत आणि भयंकर शेतीबद्दल आवड आणि तळमळ आहे त्या माणसाला. त्याच्यामुळं त्यांनी, तुम्ही जरा ह्या वर्षी काय खरीपामध्ये नियोजन केलं जरा सांगा BBFचं वगैरे.
आपण सुरुवातीला खरीप हंगाम मोहिमाच्या अनुषंगाने सुरुवातीला बचत गटांची नोंदणी करून एकत्रित या सर्व लोकांना या ठिकाणी आणून सर्व लोकांना मार्गदर्शन करण्यात आले की यावेळेस खरीप हंगाम 2025मध्ये सर्व ज्या मोहिमा होतील, ज्या शासनाच्या वतीनं मोहिमा सांगितल्या जातील ते सर्व एकत्रितपणे राबवल्या जातील. त्या अनुषंगाने सुरुवातीला बियाणे निवड असेल, पेरणीची पद्धत असेल किंवा बियाणे उगवण चाचणी असतील, बीज प्रक्रिया असतील, त्या एवढ्या सर्व मोहिमा आम्ही सर्व एकत्रितरित्या या ठिकाणी बोपगाव गावामध्ये राबवत असतो. गटाचं नाव आहे राजलक्ष्मी महिला बचत गट.
बरं, खूप त्यांचं खूपच प्रत्येक गोष्टीमध्ये ते स्वतः इंटरेस्ट घेऊन करतात. मागेही आम्ही त्यांच्या मुख्यालयात आपण बऱ्यापैकी नवीन नवीन प्रयोग केले होते आणि ते शेतकऱ्यामध्ये खूप मिळून मिसळून राहतात आणि प्रत्येक गोष्ट शासनाची आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्यासोबत तंत्रसुद्धा कसं पोहोचल हा त्यांचा जाधव साहेबाचा खूप प्रयत्न असतो. आता मग बीज प्रक्रिया वगैरे काय केली होती का? तर बियाणं तर तपासलं होतं आपण.
हो,
विद्यापीठातून
बीज प्रक्रिया
बरं
आम्ही विद्यापीठातून साहेब 10
केलती ना.
मित्र,
एक गटाला एक एक सोबत 10,000 रुपयाचं जैविक निविष्ठा त्या ठिकाणी रायझोबियम आणि PSB एकत्रितरित्या खरेदी केल्या.
बरं बरं. मित्रांनो, आपण चांगल्या ठिकाणी बसलो आहे. एक तर शेतकरी सुशिक्षित आहेत, त्यांना बारकावे माहीत आहे, त्यांना आमचे जाधव साहेब आहेत. नाहीतरी जनरली बियाणं कुणी तपासत नाही. मी एक बियाणं तपासण्याचा म्हणजे उगवण क्षमता तपासण्याचा सुद्धा व्हिडिओ केला होता, त्यात अत्यंत कमी प्रतिसाद मिळाला. बीज प्रक्रियाचा सुद्धा केला होता. जनरली लोकांना वाटतं हे कुटाणा कोण करत बसलं आहे, परंतु आता जर घरचं बी वापरत असेल आम्ही तर त्याचं उगवतंय किती. भुईमुगामध्ये सगळ्यात महत्त्वाची पद्धत ही आहे की त्याचं एकरी झाडाची संख्याच राखली जात नाही. मूळ मुद्दा त्याच्यामुळे उत्पादन कमी येतं आहे. मूळ जर मुद्दा काढला भुईमुगाची उत्पादन कमी काय येतं, तर त्यात सगळ्यात पहिला आहे की झाडाची संख्या एकरी आमची राहत नाही. त्यामुळं बियाणाची उगवण क्षमता तपासणं, बीज प्रक्रियामध्ये सुद्धा ह्याला रायझोबियम आणि PSB आणि KMB म्हणजे रायझोबियम जर भुईमुगाच्या ज्या खाली गाठी येतात मुळावर त्या वाढण्यासाठी रायझोबियमची प्रक्रिया करावी लागते. त्यासोबत आपल्याला स्फुरद विरघळणारे आणि पालाश उपलब्ध करून देणारे जे जीवाणू बाजारात मिळतात. आता काही कंपन्यांनी याचं एकूण एकत्र पण आणलेलं आहे, म्हणजे रायझोबियम PSB आणि KMB एकत्र आहे किंवा प्लस ट्रायकोडर्मा पण देतात.
एकत्रितरित्या.
जी मर सुरुवातीला येते त्यामुळं ट्रायकोडर्मा येत नाही आणि स्फुरद आणि पालाश चांगलं उपलब्ध होतं.
हे जर बीज प्रक्रिया केली तर जवळपास 15% बिया म्हणजे तुमच्या एकूण उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे तुम्ही केलेलंच आहे, आपण हे बाकीच्यासाठी बोलतोय. मग आता हे किती अंतरावर असं अंतर किती ठेवलं दोन वळीमधलं आणि दोन रोपातलं असं?
आता दोन रोपातलं अंतर, दोन वळीतलं अंतर 10 ते 11 इंच आहे आणि दोन्ही बियाच्या मधलं अंतर एक 4 ते 5 इंचाच्या आसपास आहे.
ठीक आहे. 20 बाय 10 किंवा 25 बाय 10 सेंटीमीटरचं जर हिशोबाने केलं तर तेवढं अंतर राहिलं पाहिजे. आणि तुमचं त्याच्या जवळपास थोडं कमी येतं आहे, पण ते तेवढं जवळपास 20 बाय 10 म्हणजे असं किती होतं तुमचं?
राहिलं पाहिजे.
11.
11 11.
उलट जास्त झालं आहे तुमचं, आमच्या हिशोबाने जास्त झालं आहे.
हो, हो,
मग 20 बाय 10 किंवा 25 बाय 10मध्ये बरोबर येतं आहे आपण.
बरोबर.
तर कारण भुईमुग हा सगळा आता आपण उपट्या जाती लावतो आपण, निमपसऱ्या पसऱ्या ह्या जाती आता संपलेल्या आहेत.
उपटे जाते, संपलेले.
आणि उपटी जात जर लावायची असेल तुम्हाला 20 बाय 10, आणखीन थोडं पुढच्या वर्षी अंतर कमी करा. बाकी टेक्नॉलॉजी तुम्हाला तंत्रज्ञान माहीतच आहे. तर झाडाची संख्या वाढली तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळू शकतं. त्याच्यानंतर मग पेरणी कधी केली आपली?
ही पेरणी जून महिन्यामध्ये केलेली.
जूनमध्ये 14-15च्या आसपास झालेले आहेत, 15च्या नंतर झालेले, म्हणजे वेळेत पेरणी झालेली आहे.
हां, 15च्या नंतर.
मग आता बियाणं किती लागलं बी आपल्याला?
आता बी तसं गुंठ्याला 1 किलोच्या हिशोबाने
बरोबर आहे,
वापर केला.
वापर केलेला आहे.
बरोबर आहे. 35-40 किलो एकरी बियाणं वापरायलाच पाहिजे आणि ती पण बियाण्याची उगवण क्षमता तपासून केलेलं आहे. त्यामुळे तुमचं बियाण्याचं प्रमाण योग्य आलेलं आहे आणि आपलं प्लॉट पण चांगला आहे.
योग्य आलं
एकरी झाडाची संख्यासुद्धा मेंटेन झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BBF केलेलं आहे.
बी.
आता जर एखादा तुमचा सणामध्ये आता गणपतीमध्ये किंवा महालक्ष्मीमध्ये गौरी गणपतीमध्ये जर खूप पाऊस पडला तर बाकीची जी पिकं वाया जातात आणि आपलं पीक मात्र नक्की ह्याच्यामधून वाचणार आहे. आता ह्याला पेरताना खत कुठलं दिलं?
आता ह्याला शेणखताचा पहिले शेणखत टाकलेलं आहे ह्याला.
ह्या 20 गुंठ्याला किती टाकले शेणखत?
ह्या एक ट्रॉली टाकलेली आहे म्हणजे.
एक ट्रॉली. नाही, चांगला आहे. एक ट्रॉली म्हणजे जवळपास 1.5 टन झालं, 1.5 टन, 1.5-2 टन झालं.
हो, 1.5-2 टन झालं.
शेणखत बऱ्यापैकी आहे, परंतु हे आहे तेलबिया पीक, ह्याचं तेल निघते, ह्याला गंधक लागते.
तेल तेल नंतर.
तर इथून पुढं तुम्ही शेणखत टाकाच, परंतु एकरी कमीत कमी 2, जास्त म्हणजे 3 bag single super phosphate powder स्वरूपात वापरायला पाहिजे. त्याचा फायदा काय होतो, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% नुसतं फॉस्फरस म्हणजे 2 नंबरचा घटक नाही स्फुरद, त्यासोबत तुम्हाला कॅल्शियम मिळतो 12% आणि 18-19% गंधक मिळतं. आणि तुमचं सोयाबीन असेल, भुईमुग असेल की ज्याच्यातून तेल काढतो तेलबिया, त्याला गंधकाचा खूप उपयोग होतो.
अच्छा.
त्याच्यामुळं गंधक आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे तेलबियासाठी वापरलंच पाहिजे. आणि मग समजा त्यासोबत मग थोडा युरिया, खरीपात असेल तर युरिया कमीत कमी 20 एक किलो युरिया जर पेरताना दिला किंवा 10 किलो पेरताना दिला आणि पुन्हा एक खुरपण झाल्यानंतर 10-15 किलो नत्र किंवा युरिया दिला तरी खूप झालं. पालाश तसं द्यायचं असेल तर एकरी 20 ते 25 किलो म्हणजे अर्धी बॅग पोटॅशची द्यायला पाहिजे. म्हणजे 2 ते 3 किलो, 3 पोते सिंगल सुपर फॉस्फेट, अर्धी बॅग युरियाची आणि अर्धी बॅग पोटॅश एवढं खत दिला पाहिजे. शेणखत दिलंय म्हणून आपल्याला खत द्यायला नको. तसंच आम्ही काय म्हणतो, 2 ते म्हणजे 5 टनापर्यंत म्हणजे 2 ते 2.5 ट्रॉली शेणखत द्यायला पाहिजे एकरी, म्हणजे त्याच्या अर्ध तुम्ही शेणखत बरोबर दिले, परंतु रासायनिक खतसुद्धा द्यायला पाहिजे.
एकरी.
आणि रासायनिक खत तुम्ही का दिलं नाही आता मला सांगा, तुम्ही काहीतरी कारण आहे त्याला न देण्याचं.
तुमचं काय उद्देश?
हां
हां, तर त्याच्यामागे आहे ना की रासायनिक खताचा तर जास्त प्रमाणात वापर होतो आहे. त्या हिशोबाने थोडंसं रासायनिक खत त्याच्या कमी करून, म्हणजे जेणेकरून आपण त्याला काय बोलतो,
कमी करून हां
जैविक पद्धत नाही का,
बरोबर. त्याच्यामध्ये मूळ उद्देश त्यांचा असा आहे की ते स्वतः खाण्यासाठी करतात, त्यामुळे रसायनमुक्त पाहिजे त्यांना, ही मूळ उद्देश आहे, खरा महत्त्वाचा मुद्दा तो आहे.
तो आहे.
तर एक लक्षात ठेवा, तुम्ही शेणखत दिलं किंवा रासायनिक खत दिलं, समजा आपण उदाहरण घेऊ आपण नत्राचं म्हणजे युरियाचं. नत्र हा उपलब्ध कसा होतो ऐका, तुम्ही शेणखतात 1 ते 1.5 टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त नत्र म्हणजे युरियाचं प्रमाण असू शकतं, युरियाच म्हणा तुमच्या भाषेत किंवा नत्र म्हणा. आणि तुम्ही ते जर युरियामधून घेतलं तर ते 46% नत्र असतं म्हणजे.
नत्र असतं,
आणि ज्यावेळेस पीक घेतं, पिकाची मुळी घेते पाण्यासोबत, त्यावेळेस जो घेतला जातो तो अमोनिकल किंवा नायट्रेट स्वरूपातच घेतला जातो. म्हणजे शेणखतातून जी युरिया मिळतो आणि युरियामधून जे नत्र मिळतं आणि शेणखतातून जे नत्र मिळतं एकच असतं.
एकच असतं.
म्हणजे असं वेगळ्या प्रकारे रासायनिक वापरलं म्हणजे रासायनिक स्वरूपात गेलं असं होत नाही पिकाला.
हां,
हा सुद्धा थोडा गैरसमज शेतकऱ्याला आहे की सेंद्रिय करायचं काय हरकत नाही, तुम्ही 100% सेंद्रियवर पण जाऊ शकता, पण त्याच्यामागचा कार्यकारण भाव, त्याचं तंत्रसुद्धा माहीत पाहिजे, तंत्रसुद्धा माहीत पाहिजे.
तंत्रसुद्धा माहिती
मग त्याच्यानंतर पेरणी झाली आपली, आपलं अंतर झालं. आता मग ह्याचा तणनाशक वगैरे वापरलं का?
नाही, तणनाशक नाही. आपले
का वापरत नाही तणनाशक?
शेतीमध्ये काय होतं, तणनाशक वापरायचं म्हणलं की शेतीतले काही जीवाणू असतात ना, ते सुद्धा कमी होतात.
बरोबर. हां,
मग त्यासाठी पारंपरिक पद्धत आपली खुरपणी,
शेत खुरपणीला ठीक आहे, तुमचं क्षेत्र कमी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तणनाशकसुद्धा आपण गोल जे म्हणतो ना, ऑक्सिफ्लोरोपन 23.5 CS आहे किंवा मग पेंडामेथिलिन 2मध्ये येते, स्टाम्प एक्स्ट्रामध्ये 30 किंवा 37.8मध्ये हे सुद्धा वापरता येते. आणि नंतर पीक 20-21 दिवसात झाल्यावर सुद्धा आपल्याला टर्गा सुपरसारखं क्युझॉल्फॉप इथाईल जे आहे 5% ते सुद्धा वापरता येते. काय अण्णा काय माहिती आहे का, त्याच्यामागचं शास्त्र जर कळालं, आता सुरुवातीला ज्यावेळेस पेरताना जर स्टाम्प किंवा स्टाम्प एक्स्ट्रा मारलं म्हणजे पेंडीमिथिलिन जे मिळतो, त्यानंतर तुमचं सुरुवातीला जी ज्यावेळेस पीक लहान असते त्यावेळेस पीक पण येते आणि तण पण येते.
तण पण येते.
मग त्याला काय स्पर्धा काय होती, हवेची होती, जागेची होती, खताची होती, पाण्याची होती. सुरुवातीच्या टप्प्यात जर आपलं पिकाला कसलीही स्पर्धा नसेल तर पीक एकदम जोमाने वाढते.
आणि खुरपणी करताय चांगलंच आहे, प्रश्नच येत नाही, किंवा कुळपणी करा. परंतु ये भुईमुगामध्ये असं आहे की पेरल्या पेरल्या एक तणनाशक म्हणजे पेंडीमिथिलिन आणि नंतर खुरपणी ही सगळ्यात चांगली पद्धत, किंवा कोळपणी ही सगळ्यात चांगली उत्कृष्ट तण नियंत्रणाची पद्धत आहे. आणि त्याच्यामागं मी काय आहे ते सांगितलेलं आहे. आणि तणनाशकाने जीवाणू मरतात, त्याच्यापेक्षा तुम्ही कमीत कमी मशागत करा, जी की आपल्या ह्याच्यापूर्वी चर्चा झालेली आहे. मशागत कमी करा, जमिनीखालचा पिकाचा भाग जमिनीला द्या, वरचा भाग जे तुम्हाला खायचा तेवढा तुम्ही घ्या, बाकीच्या जनावरांच्या पोटातून माघारी इथे येऊ द्या. असं जर केलं तर सेंद्रिय कर्ब आपला वाढू शकतो आणि जीवाणू चांगले वाढू शकतात. मशागत करणं ही सगळ्यात म्हणजे त्याच्यामुळे जास्तीत जास्त जीवाणू मारतात, नंतर केमिकल टाकल्याने मारतात. असा त्याच्या मागचा कार्यकारण भाव आहे. मग आता ह्याला आता जवळपास 2 महिन्याचं पीक झालं, 1.75 2 महिन्याचं आता ह्याला काय फवारणी वगैरे करता?
हो, 1.75. अजून तर नाही केली, कशाचीच फवारणी नाही.
आता ह्याला बघा थ्रिप्स येऊन गेलेला आहे, आपण जे पिकाची पान आणि टिक्का किंवा तांबेरा पण दिसतोय. काय असते, फवारलं म्हणून लगेच त्याचं विष आमच्या पोटात जाईल असंही नसते. ह्याला काय शिफारस आहे, ह्या पिकासाठी काय शिफारस आहे, कुठला कीड येतो, कुठली रोग येतो, त्याचं काय चिन्ह आहेत. आता ही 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 जे बघा पानं गुंडाळलेली आहेत, खालच्या बाजूला ही लक्षणं दिसायला लागलीत.
लक्षणं आता दिसायला लागली.
मध्यंतरी जी उगाड पडली होती त्याच्यामध्ये ही थ्रिप्स आणि फुल तुडतुडे वाढतात. आता फुलं लागल्यावर फुलकिडे वाढतात. ही रस शोषण केलेला आहे आणि हा रोगाचा आहे.
हो.
तर यालासुद्धा आता ज्यावेळेस तुम्ही आणि फवारलं म्हणून लगेच ते आपल्या पोटात विष जात नसते, त्याला कुठलं रिकमेंडेशन आहे. साधी जर तुम्ही वापरली, वेळेत वापरली, त्याचं प्रमाण जर योग्य घेतलं, त्यासोबत स्टिकर टाकलं आणि फवारताना एकदम सकाळी 9च्या आत किंवा संध्याकाळी 4 नंतर जर फवारलं तर साध्या कीटकनाशक बुरशीनाशकाचा सुद्धा चांगला फायदा होतो आणि आपलं ह्याच्यावरचा कीड रोगसुद्धा आपला नियंत्रण होतो. आपल्याला फवारायचंच नाही असं पण आपलं म्हणणं नाही.
पीक पण वाचवणं
सेंद्रिय कर
पीक पण वाचवा.
महत्त्वाचं.
पीक पण वाचलं पाहिजे, उत्पादन पण वाढलं पाहिजे, ह्याचाच पण आपल्याला विचार करावा लागेल. तर अशा पद्धतीनं आपण जर ह्याला आता एखादी फवारणी घ्या, साधं कुठलेही म्हणजे इमिडासारखं जरी घेतलं किंवा क्लोरोसायपरसारखं जरी घेतलं
कीटकनाशक
कीटकनाशक.
आणि एखादं M45 किंवा 22 टीन किंवा COसारखं कार्बनडिझमसारखं घेतलं एक, त्यासोबत आता फुलोरा अवस्था आहे, 1261 सारखं 5 ग्रॅम खत फवारा
येस सर. 1261 सांगते सर.
12
1261 आणि जो पुढं थोडं पुढच्या अजून एखादी फवारणी घ्या, फवारणीनं काही फरक पडत नाही, फक्त प्रमाण आणि वेळ व्यवस्थित पाहिजे आणि त्याला स्टिकर टाकलं पाहिजे. पुढच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस शेंग लागल त्यावेळेस मग 052 34
दाणे पोचट होतात ना, मग
दाणे, हा दाणे पोषणासाठी.
पोच 052 34 आणि एकदम काढायच्या अगोदर एक महिनाभर म्हणजे अजून 3 आठवड्यांनी महिन्यांनी 0050 हे जर फवारलं तर चांगली शेंग पोचते. आपल्याकडे आधी क्षेत्र कमी आहे, त्याच्यामुळे आपलं उत्पादन पण वाढलं पाहिजे.
क्षेत्र कमी.
कसं वाढलं पाहिजे त्याप्रमाणे.
यासाठी आपल्याला शास्त्र आणि आता जी मी जे तुम्हाला सगळं बोलतोय या ज्ञाना शेतीमध्ये आपण हे जे PDF देतोय, तुम्हाला जर कोणाला PDF आपण जी व्हिडिओची लिंक येईल त्याच्याखाली एक लिंक म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक येतील, लिंकमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला ती सगळं भुईमुगाचं टोटल माहिती येते.
येस.
म्हणजे कुठलं खत वापरायचं आहे, किती प्रमाण वापरायचं आहे, कधी फवारायला पाहिजे, त्यासोबत कुठलं खत घेता येतं फवारताना, या सगळ्या गोष्टी बारकावे देतो आहे आपण. आणि हे सगळं आपण शेतकऱ्याला फुकट देतो. ह्याचा उद्देशच काय की त्या त्या पिकाचे सगळे बारकावे आमच्या शेतकऱ्याला कळले पाहिजे आणि स्वतः शिकलं पाहिजे. दुसऱ्यावर कुणावरही म्हणजे आपल्याला कुणाला दोषही द्यायचा नाही, कुठल्या उत्पादकाला द्यायचा नाही, कुठल्या विक्रेत्याला द्यायचा नाही. माझा शेतकरी शिकून स्वतः तंत्र शिकून जर सक्षम झाला तर त्याला मग कळल कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही. त्यामुळे आपल्याला दुसऱ्याला दोष न देता आपण स्वतः शिकलं तर आपल्याला त्या गोष्टी कळतात. आता फवारणीच झालं बऱ्यापैकी. आता मग शेवटी उत्पादन आता हे 20 गुंठ्यात किती क्विंटल किंवा बॅग होतील असं अपेक्षा आहे?
आता ह्याच्यामध्ये कमीत कमी 10 क्विंटल तरी
10 क्विंटल शेंग व्हायला पाहिजे.
शेंग व्हायला पाहिजे.
चांगलं उत्पन्न म्हणजे 10 क्विंटल चांगलं आहे. 20 ते 25 क्विंटल पर्यंत लोक एकरी जातात, म्हणजे 10 क्विंटल अर्ध्या एकराला बरोबर येते. तुमचं गणित सुद्धा चांगलं आहे.
बरोबर आहे.
आणखीन थोडं शास्त्रशुद्ध जर केलं तर एक 10 आपल्याला 4 बॅग जरी वाढल्या तरी 5 क्विंटल वाढलं तर ते सगळा नफाच आहे.
तरी पण हो. न पाहिजे.
आणि खर्च काय करणार आहे आपण त्याच्यामध्ये, एखाद दुसरी फवारणी करणार आहे ती पण बघून. आता पानं गुंडाळलेली आहेत, काही ठिकाणी पानं खाल्लेली आहेत, अशी पानं कोकळलेल्यासारखी दिसत आहेत.
मुरजलेले.
आणि त्या फवारणीसोबत आम्ही कुठलंही टॉनिक, फुलं निघावे म्हणून टॉनिक वापरा म्हणत नाही आपण, तुम्ही त्यासोबत खत घ्या, प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर टाका आणि खत घ्या, ह्याच्यामुळे नक्की उत्पादन वाढतं. आता भुईमुगाबद्दल आणखीन काय सांगायचं का?
नाही, भुईमुगाबद्दल आता तर आम्ही ही BB4 पद्धतीवर केली तर मला एक नंबर म्हणजे रिझल्ट दिसतो याच्यामध्ये.
बरोबर.
सुरुवातीचा पावसाच्या वेळचा अनुभव कसा होता तुमचा?
सुरुवात तर कंप्लीट एक महिना
हां.
BBF वरती बेड.
आमच्याकडे पाऊस चालू होता सतत रोज. तर बाकीच्या पारंपरिक पद्धतीने जर हा भुईमुग असता तर हा भुईमुगच नसता, आत्ताही
राहिलाच नसतं जाग्यावर.
बरोबर
हां, तुम्हाला मोडून दुसरं काहीतरी करावं लागलं.
राहिलाच नसता. हा, तर आत्ता ह्या BBFच्या पद्धतीमुळं हे जे दिसतंय तर ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो BBF पद्धतीनेच पेरणी करावी.
हां, शेतीतला काय खर्च कमी करावा किंवा उत्पादन वाढवण्यासाठी आणखीन काय सांगता येईल का जाधव साहेब किंवा तुम्ही? शेतकऱ्याला काय सल्ला? BBF पेरणी हा एक झाला, खरीप असो रब्बी असो, बाकी अजून काय सल्ला जाधव साहेब? शेतकऱ्यांनी शेती करताना काय काळजी घ्यावी?
जेवढी जास्तीत जास्त जैविक खतांचा आपल्याला वापर करता येईल, जैविक निविष्ठा आपल्याला घेऊन आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करता येईल तर नक्कीच त्याचा वापर करावा, जेणेकरून त्याच्या उत्पादनामध्ये नक्कीच त्याचा वाढ होऊ शकतो. जेणेकरून साहेब बीज प्रक्रियेची तेवढी प्रभावी अंमलबजावणी होत नाही, होत नाही.
होत नाही सुरुवातीला. हां.
आपण मार्गदर्शन करत असतो, परंतु पेरणीची घाई गडबड असते, इतर ठिकाणी पेरणी यंत्र जायचं असतं, त्या लगबगमध्ये बीज प्रक्रिया थोडंसं.
तुमचा आता बरं झालं त्यांनी आठवलं, तुमचा ट्रॅक्टर पण आहे. तुम्ही काय करा, तुम्ही शास्त्र जास्त समजून घ्या. प्रत्येक पिकाचं किती अंतरावर करायला पेरणी करायला पाहिजे, 2 रोपातलं अंतर किती पाहिजे आणि 2 ओळीतलं अंतर किती पाहिजे, आणि तुम्ही स्वतः बीज प्रक्रियाचं किट सोबत ठेवायचं.
तिथंच लावायचं, चहा पिईपर्यंत ते बियाला वाळतंय. आपण असंच केलं होतं मागं, आठवतंय का तुम्हाला?
हा सर.
मग आणि तुमच्याकडे BBF पण आहे, मग त्याचा थोडा चार्ज वेगळा घ्या आणि देतात लोक. लोकाला सुरुवातीला आता तुमचं BBFचं बघून लोक हळूहळू सुधारायला लागलेत.
म्हणजे
ज्याचं वाया गेल्यावर त्याच्या लक्षात येते की 100% पुढच्या वर्षी आपल्याला असं करायचं. आणि कुणी कसंही म्हणलं तरी आपल्याला जेवढं शास्त्र सांगतं इतक्या अंतरावर पेरणी करा आणि BBFवरच पेरणी करा. थोडी लोकांची नाराजी आलीच चालेल, कारण आपण त्यांच्या भल्यासाठीच करतोय, आपण काय त्यांचं नुकसान करत नाही.
बरोबर.
तर मित्र
ह्यावेळेस ह्या हंगामामध्ये आपल्या यंत्राद्वारे किती पेरणी BBFद्वारे झाली
तरी माझ्या हिशोबाने
नव्यानेच?
नवीन यंत्रणे आपण BBF पद्धतीने जवळजवळ
30-35 हेक्टर,
एवढी 30, 10-15 एकर.
एक नाही
10-15 एकरवर झाले.
म्हणजे हा 15 ते
15 एकर.
10-15 एकर, 15 एकर.
20, हा 15 ते 21 म्हणजे
तुमचं काम काय माहिती आहे का, आता ही जी 10-15 एकर शेत आहे ती बाकीच्याला दाखवायचं किंवा सांगायचं, तुम्ही त्यांचं जाऊन बघून घ्या.
बरोबर.
असंच आपल्याला एक एक टप्प्यानेच आपल्याला कुठलंही नवीन तंत्र असेल तर पुढं जर प्रसार करायचं असेल तर असंच करावं.
तंत्रज्ञान प्रसारित करता आलं. यावेळेस आम्ही 15 एकरापर्यंत पोहोचले साहेब. नक्कीच दुपटीने पुढच्या हंगामामध्ये जावं
नाही नाही, वाढेल ते लोकांना फायदा झाल्यावर कळतंय.
आणि
हां.
आणि
100% पुढच्या वर्षी, म्हणजे माझा एक प्राथमिक अंदाज, पुढच्या वर्षी माझ्या हिशोबाने जी जेवढं शेती आमच्याकडं केली जाते त्यातली 50% ही शेती BBFवर असेल.
आम्ही BBFवरती आणण्याचा आमचा मानस आहे.
माझा तर मशागत कमी करणे आणि रुंद वरंबा सर म्हणजे BBFवर पेरणी करा हा माझा थीमच आहे. मित्रांनो, आपण इथं थांबू. खूप हुशार मंडळी आहे आमचे जाधव साहेब आणि अण्णाचा पण अभ्यास चांगला आहे. आपण इथं थांबूया. नमस्कार.